सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एस टी महामंडळाच्या डेपोंच्या उभारणीसाठी स्वतंत्र निधीची मागणी करण्यात आली असून यामध्ये जादा बसेस, त्यांचा मेंटेनन्स आणि कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांचा समावेश आहे. या संदर्भात आमदार निलेश राणे यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतली. या बैठकीत मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली. त्यांच्या पाठपुराव्यामुळे जिल्ह्यात काही नवीन बसेस दाखल झाल्या असून आणखी काही बसेस लवकरच उपलब्ध होणार आहेत. तसेच बारामतीच्या धर्तीवर सिंधुदुर्गातील एस टी डेपो विकसित करण्यासाठी निधीची मागणी करण्यात आली आहे. याशिवाय लवकरच सिंधुदुर्गात इलेक्ट्रिक बसेसही दाखल होणार असल्याचे आमदार राणे यांनी सांगितले.
जेव्हा बघा, मी उपक्रम कमिटीचा एक सदस्य आहे. जेव्हा हा विषय आला संबंधित खात्याचा, तेव्हा आपले जेवढे डेपो आहेत, जेवढे आपले ठिकाण आहेत ह्या विभागाचे, परिवहन विभागाचे, त्याच्यासाठी आपण एक सेपरेट फंड मागितला आहे. जादा गाड्या मागितल्या आहेत, मेंटेनन्स मागितलं आहे. आहे त्या मेंटेनन्स अंडर जे काय आता होतं ते काय व्यवस्थित नाही असे सगळं त्यांना सांगितलेलं आहे. तर जेवढा निधी आपल्याला मिळेल तेवढं आपण खेचून आणायचा प्रयत्न करतोय. जेवढा जादा गाड्या आपल्याला मिळतील आणि ते मेंटेनन्स चांगलं व्हावं त्या गाड्यांचं, कर्मचाऱ्यांचे पण विषय आहेत त्याच्यामध्ये, एस टी कर्मचाऱ्यांचे, ते सगळे विषय घेऊन मी सन्माननीय सरनाईक साहेबांना भेटायला गेलो होतो. पॉझिटिव्ह उत्तर दिलं त्यांनी आणि मीटिंग झाली आणि एका आठवड्यामध्ये तीन बसेस पण पाठवल्यात, अजून दोन राहिल्यात त्याही येतील. आणि आपला डेपो डेव्हलप करण्यासाठी मी त्यांच्याकडे फंड मागितला. मी म्हणलं एक दर्जेदार बारामतीमध्ये जसं झालं आहे त्याच्याहून चांगलं सिंधुदुर्गात व्हावं, याच्यासाठी मी बजेट सकट त्यांना मी बोललो, बारामतीमध्ये एवढा बजेट लागला तर आमच्याकडे पण एवढ्या बजेटचं डेपो द्या, म्हणजे सिंधुदुर्गामध्ये एक भव्य दिव्य वास्तू होईल, असं मी त्यांच्याशी चर्चा केली. ते सकारात्मक आहेत, लवकरात लवकर त्याच्यावरती ॲक्शन घेतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.